बा कुठे गेलता रे तू?
बसा तरी म्हणा अंग तुझे. उभा राव.
तुझ्या अंगावर पडली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आमच्या घराची साफसफाई करायला घेतलेली आहे. आज संडे आहे, त्यामुळे सर्वजण घरी होते. त्यात भाऊ गेलेले आहेत आमच्या साईला आणायला पुण्याला. तर ते आज साईला घेऊन येणार आहेत. गणपतीच्या आधी साईला आणायचं होतं, तर आज गेलेत ते साईला आणण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवेल साईची एंट्री वगैरे. तर त्यातच आमचा साफसफाईचा कार्यक्रम म्हणजेच गणपती येणार आहेत म्हणून सुरू केलेला आहे. आणि आज कपडे आम्ही सगळे बाहेरच वाळत टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पाऊस नाही आहे जास्त, तर आला तर परत काढावे लागतील. बाबू दादा कुठे भेटला? माल्यावर होता. कुठं होता? माल्यावर होता बॉल. तर नमस्कार मित्रांनो, आता आमच्या घराची साफसफाई चालू आहे. गणपती येणार आहेत, त्यामुळे माला झाडायला घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती घाण पडलेली आहे घरामध्ये. आणि सर्व काही जे होतं सामान आम्ही ते काढून ठेवलेलं आहे बाहेर. तर आजचा दिवस पूर्ण साफसफाई करण्यात जाणार आहे. घरात साफसफाई करायला लावले, त्यामुळे आज आम्ही पहिले जेवण बनवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, भात आणि भाजी झालेली आहे. आता मी आवरते भांडी. भांडे वगैरे घासून झाले की मग पुन्हा रूम साफ करायला जाईल. आज जरा जास्तच घाण पडलेले आहे. तर मित्रांनो, जेवण वगैरे बनवून जी भांडे वगैरे होती ती मी आवरलेली आहेत. बघू शकता तुम्ही, ओटा पूर्ण क्लीन केलेला आहे. अशा प्रकारे किचनमधली कामं झालेत. आता रूम साफ करायची आहे आमची, तर जाऊया रूम साफ करायला. बघू शकता तुम्ही, साफसफाई वगैरे करायला घेतलेली आहे. आणि त्यातच आता मी चाललेली आहे आमच्या राणीकडे.
मी चाललो बाथरूममध्ये आंघोळ धुवायला.
बाथरूम मध्ये मच्छर चावल.
मच्छर जावल. मी आता आंघोळ धुतो. हा,
बाथरूम साबण
साबण लावू? तू लावतो माझ्या अंगाला? हा, मग मी जाऊ आंघोळ धुवायला?
उचलून.
बसा तरी म्हणा, अंग धुवायचे. उभा राहू. कुठं?
बाबू दादा घरात असल्यावर ते आप्पांना सोडत नाही एकट्याला ना.
पोट ठेव दे, नंतर मग नंतर जा.
आता जस्ट त्यांनी तयारी वगैरे केली आणि ती चाललेत बाहेर. आज साफसफाई करायची आहे घरामध्ये, तो काम आवरून देणार नाही म्हणून त्याला आई आमच्या बाहेर घेऊन जाणार आहेत. आमच्या राणीला आता सध्या दुसरीकडे शिफ्ट केलेले आहे, साई येणार आहे म्हणून. आणि ही आहे आमची छोटी बच्चू. तर बघा मित्रांनो कशी मस्ती करते राणी, अजूनही कोणाला हात लावून नाही देत जास्त. बघा आईच बोलते. राणीला आपल्या चार वगैरे घातलेले आहे मी जस्ट आता, बघू शकता तुम्ही. तुझ्या अंगावर पडली. तर चला मित्रांनो, आपल्या इथलं काम झालेलं आहे, आता जाऊया घरामध्ये. साबण घेऊन कुठे चाललाय तू? ट्रेन ट्रेन चल जा आता, बाय बाय.
साबण ठेव,
हे साबण ठेव.
साबण ठेव, चप्पल घाल चल, चप्पल घाल चल.
तर नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. घरातली साफसफाई झाली आणि आता मी घेतलं रूम साफ करायला. बघू शकता तुम्ही किती घाण आहे मागे, आता तेवढी साफ करावी लागेल. आणि आता थोड्याच वेळात आपला साई पण येणार आहे, मी दाखवेल तुम्हाला साई आल्यावरती.
बा कुठे गेलता रे तू? पाहुणा गेलता का?
आपण चाललोय इकडे बघा.
पाहुणा गेलता तू?
मला नाही तिकडे जायचं.
हा.
हाय गाईज, बघू शकता आमचा साई आलेला आहे.
आला आता घेऊ काय घेऊन जा
छत्री मला नाही, त्याला कुठे छत्री देऊ?
त्याला काय तो भिजला भिजला तर काय नाही होणार ना त्याला. वॉटरप्रूफ
ये छत्री दे
हे इकडे रे छत्री आण.
घे ना आम्हाला इकडे.
पण तुमच्या आधी गेलाय आमचा टेम्पो आला गावातला.
डायमंड डायमंड बोलते पब्लिक, डायमंड. बाकी काय सार सांगितलं, सार आणता नाही झालं बाता करायला, रावणाच्याच बाता करतो फक्त.
ते आणले दर्शन आतमध्ये.
छत्री.
वॉटरप्रूफ आहे हो.
ए दुरा शेट परत मागचा हिरो. कामरी काय बोलता? बघा कसा सजून ठेवलाय.
कोणाचा या?
तर मित्रांनो आता आमचा साई आलेला आहे आणि अजून घराची साफसफाई आमची अजून बाकी आहे भरपूर, तुम्ही बघू शकता.
याला सुपारीचं भारी तुवा वास पण आणतो.
बाबूदादा झोपलाय आणि भरपूर कामं बाकी आहेत पेंडिंगमध्ये. जसं भिंती वगैरे पुसून झाले, अजून लादी वगैरे पुसायची बाकी आहे आमची. आणि बाबूदादा झोपल्या म्हणून आमची कामं थोडीफार जरा लवकर झाली आहेत. झाले आमचे खेळ चालू, बघू शकता तुम्ही.
स्टँड नाही घेतलाय रे.
मी आणलाय बघा बाबूने कशा प्रकारे उशी काढलेली आहे.
चला आपण येता तुम्ही.
नको जा, परत ना, नको जा.
परेश भाऊ पण नाही आहेत.
अरे नाही, चला तुम्ही, चला.
जा. ऑनलाईन जा. जाऊ दे.
चॉकलेट आले.
का आला ऑनलाईन?
चला.
ते काय मग काय रे, काय?
तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे. आत्ता वाजलेले आहेत 7:30 वाजत आलेले आहेत आणि आम्हाला जायचे कळंबला गणपती बाप्पा पाहण्यासाठी. तर मी दाखवेल तुम्हाला तिकडे गेल्यावरती कशा प्रकारे गणपती बाप्पांच्या मूर्ती वगैरे आहेत त्या. तर चला जाऊया कळंबला. बाप्पा बाप्पा आहेत, मात गौरी माते.
नाही नाही,
नाही दिसलं, चिठ्ठीवाले ते एकदम पॅक केलं.
ही पण नाही का?
कुठली?
ही.
त्या पण लागलं नाही, सगळ्या चिठ्ठ्या सगळ्या पॅकच केलं, चिठ्ठ्या झाली एक साईडला टाकले.
लागलत का? काय काय मोठा मोठा गणपती? हा मोठा गणपती इकडे आहे. हे बघ, इकडे आहेत मोठे गणपती. मोठे गणपती तिकडे आहेत. हा, तो बघ किती मोठा आहे तो. बघ किती मोठे आहेत.
बघ, एक तुम्हाला.
भरपूर.
गौरीच्या बरोबर आहे बघ ना, वरती माझा आला होता.
नाही, गणपती भेटेल, गणपती देईल कुठून मग काढून.
नाही, गौरूबाई गौरूबाई तर बघ ना आता वरती आला होता आता.
गौरीचं बघा दूर
वरती आहेत नाही, याच आहेत ना.
ती पण बुक आहे का मोरावरची?
कुठली बुक आहेत ना त्या सगळ्या, सगळ्या बुक आहेत ना.
ती पण तिला चिठ्ठी दिसत नाही पण.
चिठ्ठ्या असेल त्याच्या असं नाव होतं.
कोणती नाही, मोराची चिठ्ठी नाही.
तुझ्या
सेम आहे ते.
नाही, पण चेहरा चेहरा अलग अलग आहे.
केरनाला बघा, ती वेगळी आहे, ही नंदीवाली आहे, ही मागची आहे ना, ही वेगळी आहे. तू दाखवू का?
मी उठते असते थोडं उचलायला.
ही बंगलोरची ना परत.
चिठ्ठी लागली का तिला?
नाही, सगळं सेम गौरी आहे.
हे दाखवली.
ती पेंटिंग तुझ्यासारखीच पेंटिंग केली ती बाबू दादा.
बाजू हे बघ. काय पडशील तिकडे, गणपती बाप्पा आहेत. हं?
गाडी दिसते अशी गाडी दिसते.
मी तर त्यातून बघितलं तुझं बघा.
ठीक आहे.
इथे उभं राहा. मोठं बाप्पा मोठं बाप्पा इथे उभं राहा.
हे करा. लुगड्याला व्हाईट कलर मारता काय? तर कसं व्हाईट कलर तिथं मारलं काय?
तिला व्हाईट नाही, तिला पेंटिंग नाही केली अजून. फक्त तेवढं छोट्या लागलं तर जाऊ दे शिल्लक गणपती छोट्या मध्ये तेवढ्या.
मग कसं
हॅलो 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 hello, काय बोल.
त्याचे फोटो बघून यायला.
ढोले.
तुम्हाला मला आणतो सगळं
बाबा डोले त्याच्या.
बाप्पा वगैरे आले पण
एक फेरी मार.
अशी मूर्ती नाही का अशी?
टिटोळ्यामध्ये.
हा, ती ती.
मूर्ती आहेत दोन तीन, मी उद्या आणीन तिथून.
हा, आता ते उद्या.
पेंटिंग होईल ना, पेंटिंगचा विषय नाही. तू तरी फेरी मारायची नाही मध्ये. यांचा विषय नाही.
मी तुम्हाला फोन केला ना त्या दिवशी, त्या कोण त्याचं नाव तुमच्या पोराचा?
तो अथर्व.
हा, तो अथर्व झोपलाय तो अजून.
तू तो फोटो काढायला ना गणपतीचा.
हा, ते व्हिडिओ पाठवले ना तुम्हाला.
हा, मी म्हणून येऊन जाऊन घरी. तर त्या पद्धतीने गणपती नाही करायला का अशी गणपती करत असते. संध्याकाळी दुपारनंतर एक संध्याकाळी. तू असतो ना घरी?
नाही, मी कामात फर्स्ट शिकलो.
ए, याला घे, याला घे का, याला खाली घे.